हाय मित्रांनो, तर आम्ही आता रात्रीचं बाहेर खेळायला आलो आणि लेकर घरात घैसाणून राहिले. हो ना, चल घरात घैसाणून राहिले तर बाहेर खेळायला आलो. हाय कर, हाय हाय हाय. आणि इकडं पहा, हे पहा झोंबाळण सायकल चालू राहिली ते लहान लेकराची.
कोणते मामा आले?
सायकल पहा केवढूशी आणि हे पहा केवढी मोठी.
मला आवडते ना सायकल चालवायची. मला गाडी चालणार तुम्ही.
आणि हे माई पोरगी आहे. हे वल्ली इकडे. हे पोरगी म्हणते बाहेर घेऊन चला म्हणते फिरायला गाडीवर बसून.
चला बरं, आपली गाडी चालवतो आज.
अय ए दातकडे राहिली. म्हणता वल्ली कुठं जायचं आहे? अरे बापरे, हाय करते बापा. पडली काय? चला इकडं
आता मागून चालवतो.
माग. बापरे,
पहिले चालू आम्ही 2-2 रुपयाची सायकल घेऊ.
हो का?
2-2 रुपयाचं घेऊ काढो एक चक्कर 15 मिनिटात 2 रुपये घेऊ लागते. आता चालत आहे तेवढं मला गाडी चालत आहे ते.
गाडी चालत आहे तू.
द्या बरं आपली गाडी चालत आली.
नाही <laughs> जीप गाडी काढून राहिली. पाय हो मम्मीला कसं चालत आहे ते, तू पाय, तुला चालत आहे नाही आत, पायडलही नाही मारत. ए ए धती, तुला तर चालतही नाही आत. ऐकून येते ते आता. <laughs> अहो अहो चालत आहे ते, चालत आहे ते. लेकर पाहिजे. हॅलो बोलली तू चालव सायकल.
सायकल चालवायची.
हा काही तापड्या फापड्या नाही, चला घरात तापा आहे तुम्हाला. तापडा नाही एवढी गाडी बोंबलू राहिली हो पोट्टे.
तशी नाही कल्ला नाही करत. चालत आहेत का तुला?
हा मग मग
अरे तू चालून दाखव बरं. थकली मी आता.
थकली काय?
काय आपण जास्त व्यायाम नाही करत ना, तर व्यायाम होते म्हटलं पायाचा, आहे का नाही?
हां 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 हो हो बरं बरं. हां हे बाई, हां हे किटुकलं बाई कसं चालते?
दम येते म्हटलं आपण एवढंसं हे नाही करत ना.
तू चालते का वल्ली सायकल?
पहिले जुन्या
चालू बरं.
काळातले लोक म्हटलं चालतला चालत राहील ते दम नाही आहे ना. आपण दुसरं का चाललं ना दम येते म्हटलं आता. म्हणून जुन्या काळातले लोक
मी तर 12-12 किलोमीटर जात जाव चालवत.
चाले पैदल. आता पाय दुखते उलीस चालत.
सायकल घेऊन जात जाव शाळेत.
तुम्ही जात का? तुम्ही शाळेत जाई सायकल चालवत?
मी हां अबे अबे वल्ला.
हो काय?
हा माया वल्लो ओलू बापाले माया पोरीले ताप आला होता.
तिलाही ताप आला, हिलाही ताप आला.
सांग ना, बोल ना. आपल्या मित्रासोबत बोल.
तिची ए चुप, तिची माय पण बिमार पडली होती आणि आता ही हिलाही तापचं औषधं चालू आहे. त्या पोट्टीच्या पेशा कमी झाल्या, तर कमी नाही, पांढऱ्या पेशा वाढल्या त्याच्या.
आम्ही सगळेच बिमार पडलो. नाही, जास्त झाल्या, वाढल्या तिच्यापेक्षा.
ये इकडं.
सांग, माझी तब्येत खराब आहे म्हणा आता.
हा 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 <clears throat> बोल बरं.
सांग ना, बोल ना. हाय. मी तुमची लाडकी आरू का छोटी ऍक्टर आरू. मला इंस्टाग्रामवर फॉलो करा म्हणा.
तूच सांगता का? हे हे पाय, हे पाय कशी करते.
जाणून करते म्हटलं जाणून करते.
<clears throat> हा?
चाल ना.
बोला.
चाल ना. होय.
तापड्यात चाला.
चाल ना.
काय पा, हे माझी बायको काहीतरी खाले जाऊ म्हणते बाहेर.
काहीतरी खाल करते.
आणि हे हे पा, हे पा, हे पा, हे पा, हे पा.
तशीच करते ते.
चुप राह, चुप. तापड्यात होय घरात, बोंबलू नको.
आरू आरू आरू, एक आपण व्हिडिओ बनवू.
ये मग.
आ तू याच्यातून नेमकं टाक आणि लढ रे अशी अशी करत राह आणि आम्ही मग इकडे तिकडे बम फिरतो आणि तू का नाही रपकन वरते म्हणून चालली जायचं.
बस बस. <laughs> हे बोर करून राहिले ते घरात आणि येतात टेंबल ते आणि लढून राहिली होती.
पप्पा पप्पा फसली, पप्पा फसली अशी, पप्पा फसली, पप्पा फसली अशी म्हणते. पप्पा फसली.
बस बस थांब. लेकर खूप लढून राहिले होते आणि हे बोलली आहे ते तर बस इतके लढते ते लिफ्टमध्ये जासाठी यासाठी, तिथून खालीच उतरा आणि खेळा, राहतही नाही उगी मुगी.
हा, इकडे आता उतर खाली, खाली ये आरू.
<clears throat> चला खाली.
चुवा आहे तिकडून आणि मारते.
चुवा आहे, चुवा. आरामान आरामान.
युवराज येते, युवराज. हा, वरून माय पोरगी युवराज दिली पहिले लहानपणी. लहानपणी म्हणजे वाचताही नाही गेलं तिचं.
आता हे बाहेर आले तर ते पहिले आल्याबरोबर त्या गेटवर जाते. गेटून म्हणते चला बाहेर गाडीवर बसा. आता कुठं न्याव यायले थंड पाण्याचं. हे पा, हे पा, हे झुल्लर. हे पा, लहान लेकरं सायकल घेऊन फिरू राहिले. तापड्या पापड्या नाही जात. उद्या जाऊ, उद्या उद्या जाऊ तापड्या. बस बस. कल्ल कल्ल नको फाडू ना. नाही, उद्या जाऊ. लेकर ऐकत नाही थोडीशी. मला समजत नाही मी यायचा बाप आहे का हे माझे बाप आहे. हो हे बाई, बापरे चुवा रागान पाय बरं चुवाले. रागन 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 रागन. कुठं आहे मम्मी? कुठं आहे मम्मी? कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? कुठे गेली हो? इकडे आहे, इकडे आहे, इकडे इकडे आहे, इकडे आली मम्मी. आहे कोणी तिथे?
पकड पकड बाय.
हा बोलली ABCD म्हण. ए ए चुप राह ना, तुला ते येतेस व.
A B
तू म्हण A B C D E E E म्हण, ई म्हण, E E E E E म्हणता येते का?
E B E B E D E B C
बरं जाऊ दे, दे दम म्हण, दे दम म्हण, दे दम,
D
दे दम म्हण.
D
इथं नागपूस बरं.
D
काय माय लेकर आणि मस्त आहे आता दोन.
नाका वाळून राहिले, सर्द्या झाल्या तरी आता काय करा, दवाखाने चालू आहे, सगळंच चालू आहे, तर नाका
चांगलं वाटतंय आता असे लेकरं आहे तर म्हणजे असं पहिले कसं जीवन होतं, आता कसं चांगलं वाटतंय. पहिले एकटाच होतो, आता दोन दोन लेकरं, एक थे लेकरू.
एक बायको आहे
पा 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 अंगात आलं लेकराच्या.
इथून जाते तिथून निघते.
हा हुशार लेकरं आहे. काय मग पोरीची शाळा पडू राहिली, एक तापा आहे तर इकडे घेऊन आलो तिला.
सर्दी होऊन राहिलं तिचे.
इकडे कसं आपले कामं चालू राहते तर लेकराला घेऊन आलो.
आता तिथे लाल पड
शाळेत का जात? शाळेत शाळेत गेल्याचं काहीच नाही का टेन्शन?
होळी झाल्यावर
पेपर आहे तिचे.
चल चल,
बापरे, अरे बापरे, ए पकडून राय.
मी नाही पकडत, घ्या तू पकड, तू पकड सायकल. ते मग कशी भेते बेकाडी, ते एक नंबर आहे ते, तिला वाटतं का चुप राय.
दोन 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 लेकर. पहिले मस्त जीवन होतं, एकटाच राव मस्त. आता आता यायच्याशिवाय गमत नाही म्हणा. आता हे लेकरं आहे, किटुकला आहे. ए वल्ली,
शिरी वल्लू
हे किटुकला आहे.
बाय कर, बाय कर, बाय कर फ्रेंड्सले. थांब ना अरे वा, कसं करते पोट्टी
आता पण आता एक संसाराचा वजा आला आहे डोक्यावर.
वजही आलं लगेच.
पहिले लगेच म्हणजे वजा, अरे वजा आलं काय म्हणते, कशी गोष्ट करू राहिली आता. येले काही पाहाणी लागत, इले काही
संसार होई या, खुशी होई, खुशी खुशी म्हणते आले, संसाराचं वजन आहे म्हणत.
हाव तर
आपला परिवार
आता इले काय पाहा लागते, घरच्या घरी राहते सगळं, तर लोड माणसाच्याच मागं राहते ना.
बाई काही काही करत नसते काय?
बाई स्वयंपाक करते, जेवायला देते चांगलं. आणि
हा, घरातले काम लय निघत असते म्हटलं, आपल्याच नाही लावा.
हा तर मग ते तर जन्मसिद्ध अधिकार आहे भांडी घासाचा.
हा मग माणसाचाही जन्मसिद्ध हक्क आहे कामाला जायचा.
काय कायचा. तर मग हे सगळं लोड आहे.
बरोबर नियम केलेले आहे, माणसाला माणसाचं काम, बाईले बाईचं काम. घरातलं काम बाई करते, बाहेरचं काम माणूस करते. चालले मोठे तर
हो पण ह्या दोन गोष्टीत एक गोष्ट लय हे केली आहे का, बाईचा मेंदू माणसाच्या मेंदूला लागत नाही.
माणसाचा मेंदू मॅड असते, शार्प असते.
आ चुप, मी घुर्रा नाही तर.
माणूस मॅड असते.
बाई चंट राहत असते.
बाई लय हुशार राहते आणि माणूस बुद्धू राहते, म्हणून तर माणसं बाईच्या मताने ऐकते.
हा.
आणि विषय असा आहे का भुललो मी तर आहे ना,
थांब ना गो. बरं झालं बोलले तर.
काय होतं आठवू राहिलं.
माणसं शार, माणसं मिळालं असते.
चुप राय. काय हा, पण एक गोष्ट लय हे दिली आहे, बाईचा मेंदू माणसाच्या मेंदूला लागत नाही, ही गोष्ट आहे ती. कारण काय आहे, माणूस भलत्याच विचारात राहते आणि बाई त्याले पाहून नाही का भलताच विचार करते. <laughs> याच्यावर रील बनवून मी माझी लय दिवसाची होती इच्छा याच्यावर रील बनव, पण ते होऊन नाही राहिलं.
दात घेऊन आपले.
<clears throat> कसं आता आपण माणूस एक आता विचार राहते मागं, तर माणूस एखादा विचारात राहते एकाच इकडं पाहत, तर बाई त्याच्याकडे पाहून नाही का माणसाकडे पाहून भलता विचार करते.
थांब ना बुवा, केस ओले काही ह्या विचारात कोणी असन
हा, पण ती दुसरी तर नसन, कोणता चक्कर तर नसन, खायचा विचार करून राहिले.
आणि दुसरी तर नसन, कोणता चक्कर तर नसन.
हे असे फालतूचे कामं बाई करते.
पहा मी आत्ता सांगतो तुमच्या दिमागात काय चालू आहे तो.
आणि मग हा, तर असा विषय आहे. माई लेकरं खेळा घरात किर करून राहिले होते.
बापरे, एवढा विचार चालू आहे.
हो, आणि बाहेर पूर्ण बाहेर जायसाठी वय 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 करून राहिले ते.
थांब ना अगो, सोड ना.
तर चला मग असाच छोटासा ब्लॉग बनवला होता. आता चला बा, गमून नाही राहिला, आम्हाला बोर मारून राहिलं होतं आणि ते लेकरही बोर होऊन राहिले होते. मग त्याला घेऊन खाली आलो, आम्हाला बोर मारत होतं. आणि मग काय आता आमचा बोरपणा तुमच्यासोबत शेअर करून राहिलो बस. तर ठीक आहे, चला जेवण वगैरे करा. आता आम्ही जेवतो, संध्याकाळ झाली, 8:30 वाजून राहिले.
9 वाजू राहिले.
आणि स्वयंपाक केला तृप्तीनं, दिवसभर कामातच होतो. ते आमची टेलिफिल्म येत आहे, तर टेलिफिल्मचं पोस्टर बनवलं आज दिवसभर, तर पोस्टरही लवकर रिलीज करू आम्ही. आणि रेडी झालेला आहे, पण आता सध्याच नाही. आता सध्या होळी आहे, तर होळीचा एक व्हिडिओ आहे, एक काळाची इच्छा. दिवस खूप कमी आहे, तर थोडंसं पहिले होळीचा अपलोड करतो, नंतर मग थोडंसं आरामात म्हणजे वेळही भेटते, तर मग ते टेलिफिल्म आपण टाकू आणि त्याचं पोस्टर वगैरे शेअर करीन मी होळीचा व्हिडिओ झाल्यावर.
नंतर टाकून देऊ. सगळ्या व्हिडिओला सपोर्ट करत जा आमच्या.
हो, तर मग नक्की पाहिजे. पण हा कसं आहे, 1 घंटाचा आहे, पण एवढं होऊ शकते स्टार्टिंगले बोर मारून तुम्हाला, पण स्टार्टिंगले बोर नाही आहे, खूप चांगला आहे.
चाल, बोर नाही आहे, चांगलंच आहे, सगळंच आहे,
पण जिथं जिथं बोर मारत असेल असं वाटत असेल तुम्हाला, तर स्किप करून पहा.
पण पूर्ण पहा.
हा, पण पहा पूर्ण, स्किप करा, ठीक आहे. तुम्हाला बोर मारत असेल तर आमचाही पहिलाच टाईम आहे, आमचाही पहिलाच टाईम आहे.
मेसेज करून पण सांगा.
असं म्हणजे आता 20-25 मिनिटाचं तर करतो आपण डेली, पण 1 घंट्याचं जे होतं ते पहिलाच टाईम आहे, तर होऊ शकते तुम्हाला बोर मारून, पण बोर मारल्यावरही समोर इंटरेस्ट आहे.
एवढा मोठा व्हिडिओ टाकायचे मागं इंटरेस्ट आहे, म्हणजे पूर्ण इंटरेस्टिंगच आहे, स्टोरीच वेगळी आहे मस्त.
हो आहे, पूर्ण इंटरेस्टिंगच आहे, पूर्ण एंडपर्यंत पहा. 1 घंटा द्या, मस्त स्टोरी आहे आणि व्हिडिओही चांगला आहे, पूर्ण टेलिफिल्म आपली. तर
नक्की सपोर्ट कर जा आमच्या व्हिडिओले,
हां, पण पाहिजा, आरामात पहा, पण पाहिजा, कारण खूप चांगला आहे.
चॅनलला सबस्क्राईब पण कर जा, सबस्क्राईब पण कर जा, व्हिडिओ पण पूर्ण पाहिजा.
ठीक आहे, मग चला आम्ही जेवण करायला जातो आता.
Bye, good night.
Bye, good night.